श्री स्वामी समर्थ. जय गिरनारी. नमस्कार मित्रांनो, आज आपण धनुराशीला गुरुबदलाचे कोणते फायदे आणि कोणते तोटे होणार, कोणत्या गोष्टी शुभ असणार, नोकरी, व्यवसाय, विवाह, संतती यासाठी काय फायदा होणार हे जाणून घेणार आहोत. राशीचक्रातली 12 राशींपैकी 9व्या क्रमांकावर असणारी ही आपली राशी आहे. या राशीला येत्या 1 मे 2024 बुधवार रोजी पाचवा गुरु संपून सहावा गुरु सुरू होणार आहे. याचे शुभाशुभ परिणाम आपल्याला कसे असणार, काय उपासना करायची ही देखील माहिती आज तुम्हाला देणार आहे. एक विनंती करतो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर असेच खूप सारे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला निश्चित प्रेस करा, माहिती आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना नातेवाईकांना देखील ही माहिती पाठवा. गुरुबदल हा एक राशीतून दुसऱ्या राशीमध्ये 13 महिन्यांसाठी जवळजवळ एक वर्षभरासाठी होत असतो. हा गुरुबदल 1 मे 2024 ते 14 मे 2025 पर्यंत असणार आहे. गुरुबदल होताच 8 मे ते 1 जून या काळात गुरुग्रहाचा अस्त कालावधी असणार आहे. या अस्तात लग्न, मुंजी, विवाह, वास्तुशांती, गृहप्रवेश यांचे मुहूर्त नसल्याने ही कार्य होणार नाही. तसेच 9 ऑक्टोबर 2024 ते 4 फेब्रुवारी 2025 गुरुग्रह वक्री देखील होणार आहे. म्हणजेच हा गुरु मागे येणार आहे. आपली राहिलेली कामं करण्यासाठी तो 4 महिने मागे येणार आहे. तुमच्या धनुराशीला गुरु सहावा सुरू होत आहे. गुरुग्रहाचे वैशिष्ट्य असे आहे की तो ज्या स्थानात असतो त्या स्थानाचे फळं देत नाही, परंतु जिथे दृष्टी टाकतो त्या स्थानाची खूपच शुभ फळं तो देत असतो. गुरुग्रहाला 3 दृष्टी आहेत, पाचवी, सातवी आणि नववी दृष्टी. तर तुमच्या राशीला सहावा गुरु असल्याने त्याची दृष्टी 10व्या या कर्मस्थानावर, नोकरी व्यवसाय स्थानावर, त्यानंतर 12व्या स्थानावर व दुसऱ्या स्थानावरती ही दृष्टी असणार आहे. याची काय काय फळं मिळणार हे आता आपण बघूया. सहाव्या घरामध्ये गुरु असल्याने म्हणजेच अशुभ स्थानामध्ये हा गुरु असल्याने त्याची फळं फार चांगली मिळणार नाहीत. सहावं स्थान हे त्रिक स्थानांपैकी एक आहे. 6, 8 आणि 12 ही स्थानं त्रिक स्थानं असल्याने याला अशुभ समजले जातं.
आपल्या स्वभावामध्ये चिडचिड आणि राग वाढवतं. त्यामुळं तुमच्या बरोबर असणाऱ्या लोकांमध्ये, मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये तुमच्याविषयी नकारात्मक भावना या सहाव्या गुरुमध्ये वाढताना दिसणार आहे. तुमच्यामध्ये देखील राग आणि मत्सर याची भावना थोडीशी वाढणार आहे. शत्रुत्व वाढवणारा हा सहावा गुरु आहे. त्यामुळं आपले हितशत्रू वाढतात. ही मंडळी आपल्या विरोधात जाते, परंतु हे शत्रुत्व समोरासमोर येणारं नसतं, गुप्त असतं. मागून आपल्याविषयी ही मंडळी काही ना काही कटकारस्थान करते, म्हणून याला हितशत्रू किंवा गुप्त शत्रूंचं स्थान असं म्हणतात. थोडक्यात आपण परखड आणि स्पष्ट वक्ते स्वभावामुळं हितशत्रू वाढवतात. ही मंडळी आपल्या महत्त्वाच्या कार्यामध्ये पाठीमागून त्रास आणि अडथळे निर्माण करते. तसेच या काळात नवीन कर्ज वाढणार आहे, खर्च जास्त होणार आहे. त्यामुळं आपल्याला खर्चावरती नियंत्रण ठेवायचं आहे. आर्थिक व्यवहार हे सांभाळून करायचे आहे. तसेच आपल्याला असलेले जुने आजार वर डोकं काढणार नाही ना, याची काळजी देखील या संपूर्ण वर्षभरामध्ये आपल्याला घ्यायची आहे. जुने आजार पुन्हा नव्याने वर येऊ शकतात. असे जरी असले तरी तुमची कोणत्याही कार्यातील प्रामाणिक मेहनत वाया जाणार नाही. त्याचा चांगला फायदा या वर्षभरामध्ये होताना दिसेल. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये अभ्यासाने, आपल्या अनेक वर्षाच्या अनुभवाने योग्य ते बदल करून कार्यक्षेत्रामध्ये वाढ करू शकता. कार्यक्षेत्रामध्ये वाढ आणि बदल करण्यासाठी हे संपूर्ण वर्ष तुम्हाला अनुकूल राहणार आहे. त्याचा अवश्य आपल्याला लाभ घ्यायचा आहे. अशा या गुरुची पाचवी दृष्टी दहाव्या घरावर म्हणजेच कर्मस्थानावर असणार आहे. या दृष्टीमुळं आपल्याला मान सन्मान प्रतिष्ठेमध्ये वाढ होताना दिसेल. आपल्या कामामुळं हे आपल्याला मिळणार आहे. दहावं स्थान हे कर्मस्थान असल्याने नोकरीमध्ये असलेल्यांना हे वर्ष धनवृद्धीचं, आर्थिक भरभराटीचं जाणार आहे. कामाच्या ठिकाणी आपल्या कर्तृत्वाला चांगला वाव मिळताना तुम्हाला दिसेल. तसेच यावर्षी आपल्या कार्याला, मताला, स्वभावाला, निर्णयाला वडिलांची साथ देखील मिळणार आहे.
वडिलांची मदत होणार आहे. वडिलांच्या आरोग्याच्या समस्या या संपूर्ण वर्षभरामध्ये कमी होताना दिसणार आहे. वडिलांशी जर काही मतभेद असतील ते सुद्धा या संपूर्ण वर्षभरामध्ये कुठंतरी कमी होताना किंवा संपताना दिसणार आहे. ज्यांना आपल्या वडिलोपार्जित व्यवसायामध्ये पदार्पण करायचे आहे त्यांच्यासाठी हे वर्ष अत्यंत अनुकूल आणि शुभ फळं देणारं ठरणार आहे. ज्यांना नोकरीबरोबर एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे, आर्थिक उत्पन्न वाढवायचे आहे, त्यांना हे वर्ष नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी फायद्याचं ठरणार आहे. याचा विचार तुम्ही आजपासून सुरू करा. काही इम्पोर्ट एक्सपोर्ट याच्याशी रिलेटेड काही व्यवसाय करता येतात का ते बघा. तसेच नोकरीनिमित्त परदेश प्रवासाचे योग देखील तुम्हाला या संपूर्ण वर्षभरामध्ये येताना दिसणार आहे. जी मंडळी सध्या परदेशामध्ये राहते, आता परदेशातच राहायचं आहे असं जर तुम्ही मनाशी ठरवलं असेल तर तिथं स्थिर व्हायचं असेल तर त्यांनी देखील प्रयत्न करावे. योग्य त्या कागदपत्रांची, सरकारी गोष्टींची पूर्तता करावी, त्यासाठी धडपड करावी, प्रयत्न वाढवावे, त्यामध्ये तुम्हाला यश मिळणारा हा संपूर्ण कालावधी राहणार आहे. ह्या कालावधीमध्ये तुम्हाला यश चांगलं मिळणार आहे. 12व्या घरावर पडणारी सातवी शुभदृष्टी आपल्याला आध्यात्मिक गोष्टींकडे वळवण्यासाठी मदत करेल. देवाधर्मावरती तुमचा विश्वास वाढेल. देवाधर्माविषयी एक श्रद्धा मनामध्ये कुठेतरी निर्माण होताना दिसेल. आध्यात्मिक प्रगती देणारं हे वर्ष आहे. ज्यांचे खूप दिवसापासून परदेशात जाण्याचे स्वप्न आहे तर त्यांना परदेशात जाण्याची संधी या वर्षी उपलब्ध होणार आहे. 12वं घर हे घरापासून लांब जाण्याचे योग निर्माण करते. गुरुग्रहाची नववी दृष्टी पडत आहे ती धनस्थानावरती, म्हणजेच पैसे येण्याच्या स्थानावरती. याला कुटुंबस्थान, कुटुंबवृद्धीचं स्थान म्हणून देखील ओळखतात. त्यामुळं तुमचा आणि तुमच्या कुटुंबाचा आर्थिक स्तर उंचवण्यात वेगवेगळ्या मार्गातून संधी निर्माण होताना दिसेल. तुमच्याबरोबर तुमच्या कुटुंबाची देखील आर्थिक प्रगती या वर्षभरामध्ये होताना दिसेल. आपल्या हातून चांगलं आणि सुंदर कार्य या वर्षी होणार आहे. शैक्षणिक, धार्मिक, आध्यात्मिक कार्य या वर्षामध्ये तुमच्याकडून होईल. वडिलोपार्जित संपत्ती, जमीन, जुमला, प्रॉपर्टी मिळण्याचे योग देखील या वर्षभरामध्ये जुळून येताना दिसणार आहे.
संतती, विवाह, स्पर्धा परीक्षा यामध्ये मिळणारं यश तुम्हाला या वर्षभरामध्ये मिळणार आहे. जे संततीसाठी प्रयत्न करतायत, जे विवाह इच्छुक वर वधू आहेत त्यांचासुद्धा विवाहाचा योग जुळून येणार आहे. संतती देखील तुम्हाला व्यवस्थित होणार आहे. तर आपल्याला प्रयत्न त्या दृष्टिकोनातून करायचे आहेत. परंतु हे विसरायचं नाही की गुरुग्रहाचं गोचर भ्रमण सहाव्या घरातून होत आहे. याला आपण रोगस्थान, आरोग्य समस्या देणारं स्थान म्हणून ओळखतो, गुप्त शत्रूंचं स्थान म्हणून देखील पाहतो. म्हणून आरोग्याची काळजी घ्या. कोणी आपल्यापासून दुरावणार नाही हे सांभाळा. पोटाचे आजार होणार नाही हे बघा. बाहेरचे मसालेदार पदार्थ, बेकरीचे आयटम कमी करा. बाहेरचं फार खाऊ नका. डॉक्टरांचा वेळोवेळी योग्य असा सल्ला घ्या. पैशाचे नियोजन करा. कोर्ट कचेरी, वकील यांच्यावरती देखील काही प्रमाणामध्ये पैसे खर्च होतील.
Any ideas?
करिअरमध्ये, नोकरी व्यवसायामध्ये प्रगती मात्र या वर्षभरामध्ये होणार आहे. पैसे भरपूर येणार आहे, परंतु खर्च देखील त्या प्रमाणात वाढणार आहे. कोर्टाच्या बाहेर प्रकरण मिटतं का आपलं यावरती भर द्या. काहीतरी सेटलमेंट करा, थोडंसं माघार घ्या आणि ते प्रकरण जागच्या जागी मिटवता येतं का याचा प्रयत्न संपूर्ण वर्षभरामध्ये करा. आपल्या बाबतीत काही महत्त्वाच्या गोष्टी उगाच उघड करू नका. म्हणजे तुमच्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या लोकांना सांगत बसू नका. त्याचा फायदा आपले हितशत्रू घेतील, विरोधक घेतील. आपले सिक्रेट कुठलेच कोणाला सांगू नका. आपण काय करतो, काय खातो, काय पितो, कुठं जातो हे कोणाला सांगत बसण्याची गरजच नाही आहे ना. त्याचा फायदाच आपले विरोधक घेणार आहे आणि तुम्हाला कुठेतरी अडचणीत आणणार आहे. त्यामुळं सगळ्याच गोष्टी लोकांसमोर आणण्यासाठी आपला जो काही प्रयत्न असतो तो कुठंतरी थांबवला पाहिजे. त्यामुळं आपल्याला हितशत्रूंचा त्रास कमी होईल. सावधानता बाळगा. पैशाची कुठं गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी पुढाकार घ्या. गुरुग्रह हा तुमच्या सुखस्थानाचा अधिपती असल्याने नवीन घराचे, नवीन वास्तूचे, गाडीचे, वाहनाचे स्वप्न पूर्ण होईल. वडिलोपार्जित घरात सुधारणा करायची असेल, नवीन बनवायचं असेल, ते पूर्ण पाडायचं असेल आणि तिथे नवीन वास्तू निर्माण करायची असेल तर त्यासाठी सुद्धा हे संपूर्ण वर्ष शुभकारक राहणार आहे. फक्त सहावा गुरु असल्यामुळं, तो थोडासा खराब असल्यामुळं उपासना देखील वाढवावी लागणार आहे. रोज ओम गुरुवे नमः या मंत्राचा किंवा अगदी सोपा रोजचा श्री स्वामी समर्थ मंत्र या मंत्राचा किमान 3 माळा जप करा. गुरुचरित्रातला 14वा अध्याय सोमवार, गुरुवार, पौर्णिमा किंवा रोजच वाचन करा. गुरुचरित्रातला 14वा अध्याय अगदी 5 मिनिटामध्ये वाचायला, 5 मिनिटं त्याला वाचायला लागतात, फार वेळ लागत नाही. त्यामुळं दैनंदिन जीवनामध्ये आपण त्याचं महत्त्व जाणून घ्या आणि तो रोज वाचन करा. 14वा अध्याय येणारं संकट निवारण करणारा आहे, म्हणूनच याचं अवश्य रोज वाचन करा. कोणत्याही स्त्री पुरुषाने देखील हा अध्याय वाचला तरी चालतो. मी स्त्री आहे मग मी हा अध्याय कसं काय वाचू असा प्रश्न मनात आणू नका. कपाळी रोज पिवळ्या रंगाचं गंध लावा. पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्याच्याने स्नान करा. ही संपूर्ण वर्षभराची गुरुग्रह बदलाची धनुराशीची माहिती मी आत्ता तुम्हाला सांगितली. निश्चित ही तुम्हाला आवडलीच असणार आहे याची खात्री मला स्वतःला आहे. तर मी आशा करतो की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. तर तुम्ही मला माहिती आवडली असेल तर comment करून नक्की सांगा. तुमच्या शंका आम्हाला विचारा आणि माहिती इतरांना देखील पाठवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.